नमस्कार मैत्रिणींनो, बघा आज आपल्याला पालकाचे भजी बनवायचे, तर त्यासाठी एक जुडी पालक स्वच्छ असं धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा बारीक चिरला आहे. आणि इथे एक वाटी बेसन पीठ, त्याच्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद छोटा लाल तिखट टाकले आणि व्यवस्थित असं हळद हे बघा असं होऊस तर एकसारखं करून घेतले. आता आपल्याला पालक त्याच्यामध्ये टाकून भजी तळून घ्यायचे. तर बघा इकडे ठेवले आपण तेल गरम करायला, बघू शकता. आज पाऊस पण चालू आहे, तर मिट्टूचे पप्पा म्हणले भजेच बनवा आता, पालक आणलाय म्हणले. म्हणलं मग चला आता भजे बनवू. आता दाखवते तुम्हाला भजे बनवायला लागल्यावर. या भजे खायला सगळे यूट्यूब फॅमिली. बघा आमची दीदी सोडायली भजे, भजे तयार व्हायलेत आपले. आमच्या इथे लई पंख्याचा आवाज येते, बडबड बडबड. पाऊस तर फुल चालू आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा असे भजे, खूप छान बनते. तर मिट्टूला पण आवडतात भजे, आवडतेत मोदक आवडतेत, सगळं दिवसभर तोंड चालू असते त्यांचे. माझे शॉर्ट व्हिडिओ पण असते त्याच्यामध्ये, बघत जा काय काय खाते ते ती. आम्हाला मिट्टू शिवाय करमत नाही. मिट्टू हमारी जान है बोल के हम उनके मम्मी पप्पा बोलते. तुम्हाला दाखवते मिट्टू काय करते, कशी ऐकती बघा. राधा काय ऐकती ग बाई? भजे खायचे?
जा हा व्हिडिओ बनवते आंटी म्हणून किती बोलत.
दीदीने भजे केलेत, दीदीने भजे केलेत आपल्याला. भजे भजे भजे. चल तुला देऊ भजा, तुला खायचे भजे खायचे? काना तर लगे वरी जाऊन झोपला पण बघा.
डिलीट काही एक बनाई.
चला आता तुम्हाला भजे झाल्या दाखवते. बघा आता आपले भजे तळून तयार झाले. तर बघा मस्त असं सुगंध यायलाय. या तुम्ही सगळेजण पावसाचं भजे खायला. पाऊस चालू आहे आमच्याकडं. करायला खूप सोपे येतं भजे, काहीच नाही टाकलं त्याच्यामध्ये, फक्त पालक बारीक चिरून घेतलाय आणि तिखट, मीठ, हळद आणि बेसन पीठ, बस एवढंच. आणि मीठ टाकले बरं का. मिट्टूला तर लय आमच्या भजे आवडते ते. आता दिलं की लगे पायात धरू धरू खाते. तर मिट्टूचे पप्पा बघा टेस्ट करून कसे झाले भजे, खाऊन बघा. मिट्टूला देऊ.
एकदम एक नंबर.
एक नंबर झालेत म्हणते, त्यांचा काय आवाज निघत नाही, लय हळूहळू बोलत आहेत. चला आपण मिट्टूला देऊ, त्यांना लय लाज वाटते व्हिडिओमध्ये बोलायची. धर का ना, हा गरम आहे, फुकती मम्मा. म्हणजे बाळाला खायचं असते ग म्हणले. गरम आहे ग मग, गरम आहे, गरम गरम आहे राधा, थोडं गरम आहे ग बाय. बघ टाकून दिलं ना तू, गरम आहे ना. थांब थांब, फुकती ना मम्मा. बघा किती खायची त्याला, गरम आहे. सकाळी चहा पिताना पण चहा तोच दी, काय पण ह्यांना द्यावंच लागतंय. हा घे घे, आता गार झालं, घे. फुकून देते, फुकून. चोच वर गेले की हा धर. बघा आता पायात धरून चालू आहे ना, लय आवडते हे तर लगेच भांडण गुरगुर करते, नको घेऊ म्हणते तुला का ना. हे धर तुला, हे धर, हे धर बाळा, हे घे. बघा दोघं खात बसतेत आता. ह्याचं काय होतं, ह्याला नाही चावलं केलं की हे पाण्यात डुबून खातं. बघा बघा <laughs> चालू झालं बघा ते. या म्हणा सगळ्याला भजे खायला या म्हणा, यूट्यूब फॅमिलीला भजे खायला या म्हणा. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आमच्या राधाला आणि कानाला असे डोळा झाकू झाकू खाती, पायात धरून बघा कशी पायात धरून खाती. धन्यवाद सगळ्यांचं.